अकोले तालुक्याचे पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षण अधिकारी खरे तर आपण सगळ्यांनीच बघितलं आठ पंधरा दिवसापासून वृत्तपत्र झालं जे मीडियाचे पोर्टल आहे त्यांच्यामधून त्यांच्या संदर्भात बातम्या येत आहेत लिहिलं जात आहे लिहिलं जात आहे काही पण लिहिलं जात आहे खऱ्या अर्थाने शिक्षण गट शिक्षण अधिकारी म्हणजे सगळ्या तालुक्याची जबाबदारी त्याच्यावर असते आणि आपल्या अकोल्या आप तालुक्यासारखा भाग दुर्गम अतिदुर्गम भाग आहे काही ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांची पटसंख्या असते काही ठिकाणी कमी पटसंख्या असते तर अशा वेळेस काही शिक काही ठिकाणी आपल्याला तो शिक्षक द्यावा लागतो आणि तो शिक्षक का द्यावा लागतो की खरोखरच आपल्या अतिदुर्गम आणि आपल्या डोंगराळ भागामध्ये कि मुलांच शिक्षणाचं नुकसान होऊ नये म्हणून त्या ठिकाणी जी व्यक्ती असते किंवा जी व्यक्ती बसलेली असते तालुक्याच्या ठिकाणी त्या व्यक्तीला तो निर्णय घ्यावा लागतो अशा वेळेस आपले पदाधिकारी सांगतात किंवा सगळ्या जे पदाधिकारी असेल किंवा कोणी त्या गावातील सरपंच असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा कोणी पण असेल त्यावेळेस त्या मुलांचं नुकसान नाही होऊ म्हणून त्यावेळेस आपण सांगितलं जातं की सर तुम्ही इथं इथं हा शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आज सुद्धा मागच्या आठ दिवसापासून दोन दिवस एक एकदा आमची शाळा बंद होती म्हणजे तिथं शिक्षकच नव्हता म्हणजे अशा वेळेस काही निर्णय आपल्याला घ्यावा लागतात म्हणजे त्या ठिकाणी जो माणूस बसलाय त्या माणसाला ते निर्णय त्यावेळेस घ्यावा लागतात का घ्यावा लागतात तर मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून अं तो निर्णय त्यांना घ्यावा लागत गुणवत्तेच्या बाबतीत म्हंटल तर मागे पाच वर्षापासून मी पण जिल्हा परिषदेला काम करते खबांचं काम म्हणजे गुणवत्तेच्या बाबतीत एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने ते करत आलेले आहेत आणि जिथं शिस्त असेल तिथं शिस्तीनेच ते वागतात आणि चांगल्या पद्धतीने ते मुलांच्या बाबतीत म्हणजे गुणवत्ता कशी वाढली पाहिजे याबाबतपणाने काम केलं आहे आणि बदल्या झाल्या नाही का याच्या आधी सुद्धा समयोजनाच्या बदल्या झाल्या त्यांच्या आधी जो चार ठेवता त्यांच्या काळात सुद्धा बदल्या समयोजनाच्या झाल्याच आहे कि इथून इथे द्या तिथून तिथे द्या म्हणजे हा प्रकार काही आज झाला नाही म्हणजे इथून पाठीमागव का करत आणि त्या ठिकाणी तो माणूस बसतो तो पण साथ, कशासाठी करतो की कुठेतरी मुलांचे नुकसान होऊ नये आणि कुठेतरी मुलं चांगली शिकली पाहिजे म्हणून त्या त्या जागेवरती जो माणूस बसतो तो निर्णय त्या ठिकाणी घेतला जातो खर तर वृत्तवाहिनीला असं जे आता आठ दहा दिवसापासून वृत्तवाहिनीमध्ये एक की म्हणजे अशिल भाषेत किंवा म्हणजे वेगळ्या पद्धतीने त्या वृत्तपत्रामध्ये लिहिलं जाते वृत्तपत्राला असा अधिकार मुळातच शहानिशा केल्याशिवाय किंवा त्या गोष्टीची कोणत्याही प्रकारची शहानिशा किंवा पुरावे नसत्याने लिहिण्याचा अधिकार वृत्तपत्राला आहे अशा पद्धतीने वृत्तपत्राने ते लिहिलंच जा पाहिजे नाही लिहिलं पाहिजे नाही खऱ्या अर्थाने म्हणजे एखाद्याला अधिकार एखाद्या अधिकाऱ्याला टार्गेट करायचं म्हणून कोणत्याही स्तरावरती आपण खालच्या भाषेमध्ये आणि खालच्या स्तरावर जाऊन लिहिणं हे कितपत योग्य आहे आणि असं हे आपल्या लोकशाही लोक आपल्याकडे लोकशाही आहे आणि लोकशाहीला शोभेल असं आहे का याच्यामध्ये लोकशाहीच्या म्हणजे उद्या जर भविष्यामध्ये एखाद्या माणसाने एखादा अधिकारी तिथं असेल आणि तो खऱ्या अर्थाने तिथं जर खरंच चांगल्या पद्धतीने काम करीत असेल आणि त्याला खरंच वाटत असलं की मुलांचं खरंच भवितव्य घडलं पाहिजे त्यासाठी त्याला काही निर्णय शिस्तीने घ्यावे लागले असतील आणि त्याला त्या अर्थातून त्याला टार्गेट केलं जात दा, असेल तर हे कितपत योग्य आहे म्हणजे हा हा प्रकार किती निंदनीय आहे असं मला वाटतं खऱ्या अर्थाने ह्या शाळेंच्या बाबतीत अं खता साहेब जे काम करत होते ते अशी अतिशय त्यांनी चांगल्या पद्धतीनेच केलं होतं याच्या पाठीमागे पण ज्या बदल्या झाल्या असतील त्यांचं पण म्हणजे समयोजन त्यांनी केलं होतं म्हणून असं करू नये लोकशाहीला हे खरंच पूरक आहे का हे पूरक नाही ते असं मी आज एक महिला म्हणून सांगते आणि जे वृत्तपत्रामध्ये म्हणजे या तालुक्यामध्ये जर असं वृत्तवाहिनीतून लिहिलं जात असेल तर खरंच या म्हणजे ज्या वृत्तवाहिनीतून असं चुकीच्या पद्धतीने लिहिलं असेल तर खऱ्या अर्थाने त्यांना खरंच कुठेतरी धडा शिकवला पाहिजे आणि जे आपल्या वरच्या स्तरावर एस पी असेल या ठिकाणी जाऊन ते पोर्टल जर चुकीच्या पद्धतीने जर ते पोर्टल प्रसारित माध्यमातून काम करत असेल तर निश्चितपणाने ते बंद केलं पाहिजे असं मला इथं आज निश्चितपणाने सांगावं असं वाटतं खऱ्या अर्थाने मुलांचं मुलं मुलं म्हणजे हे काय म्हणतो आपण उद्याची पिढी घडवणारी असतात त्यांच्यासाठी कुणीतरी चांगलं काम करत असताना त्यांना कुठंतरी आढळ येणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि जातीपातीचं राजकारण जर म्हणायला गेलं आपलं तर आपला खरा खरंच पुरोगामी विचारांचा तालुका आहे आणि कुठेतरी जातीपातीचं राजकारण कुणीच करू नये म्हणजे हा समाजाचा किंवा त्या समाजाचा आपला तालुका सगळ्या सगळ्या समाजांना एकत्र घेऊनच आपण म्हणजे काम करतो तर निश्चितपणाने चांगल्या विचारांनीच पुरोगामी विचारांनीच काम निश्चितपणाने के झालं पाहिजे असं मला वाटतं आणि जर असा आधी आज या अधिकाऱ्याला त्रास झालाय उद्या त्या ठिकाणी दुसरा अधिकारी बसणार आहे भविष्यामध्ये त्या अधिकाऱ्याला सुद्धा जर त्यांनी सगळ्या म्हणजे काही चांगल्या गोष्टींसाठी चांगले निर्णय घेतले तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास होणार आहे निश्चितपणाने भविष्यात या गोष्टी त्रास सुद्धा नाही हो म्हणून हो। ना आपण या गोष्टींवर आज थांबलं पाहिजे की जर याच अधिकाऱ्याला न्याय नाही मिळाला तर निश्चितपणाने आपण आंदोलन करू आणि कुठेतरी या गोष्टीला वचक बसला पाहिजे आणि कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि याच्यासाठी आपण हे आजच थांबवलं पाहिजे म्हणून निश्चितपणाने आम्ही या आंदोलनासाठी निश्चितपणे आमचा सहभाग असेल एवढं बोलून मी थांबते